बो मित्रांनो, काय चाललंय काय नाही, लाईक करा भाऊ सगळ्यांनी. झालंय का जेवण वगैरे सगळ्यांचं सांगा, कमेंटमध्ये कळवा मला मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. बघा शेतकऱ्याची किती बेकार आहे, थंडीमध्ये यावं लागते शेतकऱ्याला मित्रांनो. हे बघा विहिरीवर आलेलो आहे आपण पाणी बघायला. हे बघा दिसतं तुम्हाला पाणी मित्रांनो, बघून घेऊ शकता अशा प्रकारचं. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो, झाले का जेवण वगैरे सगळ्यांचे? काय चाललं काय नाही सांगा आम्हाला. खूप थंडी आहे. बोला, वरती दोघं जण आहे, लाईक एकच आहे. लाईक करून तरी जा मित्रांनो. बोला सर्वांनी. वरती सहा जण आलेले, लाईक दोन आलेले. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा मित्रांनो.
बोला. वरती आठ जण आलेले, दोन लाईक आलेले. बघा शेतकऱ्याची किती हे थंडीत अशी शेतकऱ्याची बेकार अवस्था आहे. बघा तुम्हाला दाखवतो. बघा सूट टोपी गिपी वगैरे सगळं आहे. बोला मित्रांनो, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. किती शेतकऱ्याचं हे राव. बोला. वरती अकरा जण आलेले, एक ला चार लाईक आलेले आहे. बोला. आपले आलेले त्यांनी योगेश राम योगेश भाऊ रामकृष्ण हरी. धन्यवाद धन्यवाद. लाईक करा सर्वांनी, लाईक करा लाईक. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का जेवण तुमचं सांगा. बोला बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? वरती नऊ जण आलेले, चार लाईक आलेले. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक केलं डन. धन्यवाद धन्यवाद. बोला. थंडी खूप वाजते हो, काय करावं शेतकऱ्याला. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. खूप थंडी आहे. हो ना, खूप थंडी आहे. काय करता पण पाणी द्यावं लागतं शेतकऱ्याला. नाही दिलं पाणी गावाला तर आपल्याला खायला भेटेन का? आहे की नाही? खायला नाही भेटलं तर काय आहे मग? बोला. वरती बारा जण आलेले, पाच लाईक आलेले आहे. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर बघा पाणी द्यायला आलेलो आहे आम्ही रानामध्ये. बोला. आलेले आहे आपल्या ताई आलेल्या आहे, मीनाक्षा ताई आलेल्या आहे. योगेश दादा नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार. झालं का जेवण ताई? लाईक करा. ताई काय चाललं? विनोद दादा नमस्कार. नमस्कार म्हणतात मीनाक्षा ताई आपल्या. विनोद दादा तुम्हाला. बोला.
मित्रांनो, ताई लाईक करा. सर्वांनी लाईक करा नवीन असन तर. जेवण झालं का? हो ताई, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण? गाव कोणतं आहे? माझं गाव जालन्याजवळचं गाव आहे भाऊ. बोला सर्वांनी. लाईक करा. लाईक सहा लाईक आलेले आहे. बोला ताई, काय चाललं काय नाही सांगा. बोला बोला, सर्वांनी कमेंट करा. बोला. मजेत आहे, मस्त आहे ताई तुम्ही? आपले दादा म्हणतात, ताई नमस्कार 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 म्हणते. रामकृष्ण हरी. हो दादा, जेवण माझं पाणी चालू जेवण. हो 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 ताई. आणि विनोद दादा जेवण झालं का म्हणतात तुम्हाला. विनोद दादा जेवण झालं का म्हणते ते. बोला सर्वांनी, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. आम्ही खूप थंडीमध्ये आहे. आपल्या मीनाक्षाताई म्हणतात ओडकप पाठवल्या त्या. बोला बोला मित्रांनो, सर्वांनी लाईक करा. खूप थंडी है, थंडी का महिना है. बोला, काय चाललं काय नाही. आपल्या ताई आपल्याला कमेंट करतात, पाठवत्यात. बोला सर्वांनी. आपले आलेले शेतकरी दा शेतकरी राजा हाय पाठवलं. धन्यवाद धन्यवाद. लाईक करा भाऊ, लाईक करा. काय चाललं? जेवण झालं का शेतकरी दादा? हो विनोद दादा, माझं पाणी झालं, जेवण चाललं. हो हो हो. बोला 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 सर्वांनी. मी मळ्यामध्ये आलेलो आहे पाणी द्यायला. शेतकरी राजा त्यांनी कमी लाईक करा. लाईक करा भाऊ. काय चाललं काय नाही सांगा. बोला. सागर दादा नमस्कार म्हणतात आपल्या मिनिषाताई. बोला बोला.
आणि आपले विनोद दादा म्हणतात, ताई तुमचं पा जेवण झा असं. हो हो हो. आणि आपलं गाव, गावाचं नाव सांगा. गावाचं नाव जालना सांगितलेलं आहे भाऊ आम्ही. तुम्ही सर्व ते कमेंट करा, लाईक करा. लाईक सहाच लाईक आलेलं आहे. बोला बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, नवीन असन तर काय चाललं काय नाही सांगा सर्वांनी. लाईक लाईक सहाच लाईक आलेलं आहे. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, पाच लाईक आलेले आहे. काय चाललं सांगा. शुभांग दादा, शुभांग दादा नमस्कार म्हणतात आपल्या मीनाक्षाताई. आणि योगेश दादा, माझ माझं नाव सीमाताई आहे. हा, सॉरी सॉरी ताई बरं का, मला वाटलं ते हेच आहे का. नो, सॉरी ताई बरं का, मला वाटलं नाव हेच आहे म्हणून मी ते आठवलं नाही ते. सॉरी बरं का. बोला, वरती पाच जण आलेले. सॉरी ताई बरं का. काय चाललं ताई, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? बोला. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. बोला सर्वांनी, कमेंट करा. बोला बोला मित्रांनो. विठ्ठल विठ्ठल सपोर्टी कमेंट करतात आपल्या ताई. सीमाताई सपोर्टी कमेंट करतात. बोला, पाणी द्यायला आलेलो आहे मळ्यामध्ये. सपोर्टिंग कमेंट करतात आपल्या ताई. बोला सर्वांनी. ताई जी काय चाललं मग? राम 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 म्हणतात आपल्या सीमाताई. बोला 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 सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला ताई, बोला मित्रांनो, सपोर्टिंग कमेंट करा. जेवण झालं का सांगा, लाईक करा. सीमाताई, आम्ही एक व्हिडिओ टाकलेला आहे मोठा, ते बघा सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा.
हो हो हो, बोला. सीमाताई, मोठा एक व्हिडिओ टाकीले ब्लॉग मोठा, पाच मिनिटाच्या जवळजवळचा, तो बघा सर्वांनी. आपल्या सीमाताई सपोर्टी कमेंट करतात आपल्या. बोला. बोला मित्रांनो, झाले का जेवण घेवणं वगैरे सगळ्यांचे? बोला. आपल्या मागे आता अजून दोन मोटर चालू करायच्या आहे. एक मोटर चालू केलेली आहे आता, एक राहिली चालू करायची. ते तिकडे चालू करायची मोटर तर आपल्याला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. आता आपली लाईव्ह संपणार आहे आता मित्रांनो काही मिनिटामध्ये. बोला. बोला सर्वांनी. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला.